Ramkrishna Hari, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगावणे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. गेल्या एक वर्षापासून ज्या क्षणाची वाट बघत होतो म्हणजे नर्मदा परिक्रमेसाठी, तो क्षण आज आलेला आहे. आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही नर्मदा पायी परिक्रमेसाठी पुनश्च एकदा निघत आहे. ही आमची पायी चौथी परिक्रमा असणार आहे. तर असेच माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तुम्हाला मागच्या वर्षीप्रमाणे जसे तुम्ही व्हिडिओ बघितले होते तसेच याही वर्षी अजून वेगळं काही दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला, सगळ्यांचा निरोप घेतोय आणि निघतोय पुढच्या प्रवासासाठी. तर चला जाऊयात.
नर्मदे हर.
तर सगळ्यांच्या आम्ही गाठी भेटी घेतल्या आणि आता गाडीत बसतोय आणि निघतोय पुणे रेल्वे स्टेशनकडे. पाच वीसची आमची रेल्वे आहे, आता वाजलेले आहे दोन अडीच. पुन्हा सगळ्यांच्या थोड्या थोड्या गाठी भेटी घेत निघत निघायचं आहे आणि थोडं आळंदीला थांबून परत निघायचं आहे. तर चला, आत्ताच आम्ही घरातून प्रस्थान केलेलं आहे. सगळ्यांचा निरोप घेतला आणि पुढच्या मार्गाकडे निघालेलो होतो. लगेच आम्हाला ट्रॅफिक लागलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही एक ते दोन तास लवकरच निघलेलो आहोत. कारण की पुणे म्हटलं थोडंसं शहर आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होणारच. तर बघा, निघाल्या निघाल्या ट्रॅफिक लागलेले आहे.
आज ओंकारेश्वरला जायचं ना.
मॅचिंग केलं पाहिजे एकदा पण काम झालं.
रामकृष्ण फुल
रामकृष्ण
रामकृष्ण
रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर एक मिनिट बंद करा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर आम्ही लहानपणापासून ज्यांच्यात राहिलोय खेळलोय असे परफेक्ट सलूनचे हे आढावबंधू आहे. आज आम्ही नर्मदा पायी परिक्रमेसाठी निघालो होतो. त्यांची खूप दिवस झाले इच्छा होती. माझे वडील या ठिकाणी परफेक्ट सलूनमध्ये येत असतात. गेली पस्तीस वर्ष झालं त्यांचं या चाकण नगरीमध्ये खूप मोठं शॉप आहे. सगळ्यात पहिलं सगळ्यात पहिलं म्हणजे म्हणता येईल त्यांचं पस्तीस वर्ष झालं या ठिकाणी शॉप आहे. खूप नावाजलेलं आहे परफेक्ट सलून. जे कोणी चाकणला राहत असतील किंवा खेड तालुक्यात असतील त्यांना नक्कीच माहीत असेल. तर आम्ही आज पायी नर्मदा परिक्रमेसाठी निघालेलो आहोत. त्यांची बरेच वर्ष झाली इच्छा होती की त्यांनी शॉपमध्ये यावं, व्हिजिट करावं किंवा आमचे चरण त्यांच्या शॉपला लागावे अशी त्यांची इच्छा होती. तर आज आम्ही पायी परिक्रमासाठी निघालेलो आहोत. तर त्यांच्या दुकानामध्ये आम्ही आज आलेलो आहोत. तर त्यांनी खूप सुंदर अशा प्रकारे आमचा सत्कार केलेला आहे आणि खूप छान अशा प्रकारे मला असं त्यांनी सुंदर असा फेटा पण बांधलेला आहे. त्यांचं फेटाचं पण शॉप आहे. नवरदेव असतील किंवा त्यांच्या बऱ्याच ऑर्डर असतील तर ते व्हिजिट देत असतात. जर ज्यांना कोणाला फेट्याची ऑर्डर घ्यायची असतील तर नक्कीच परफेक्ट सलून यांना तुम्ही भेट देऊ शकता. तर चला, त्यांनी आम्हाला सुंदर अशा प्रकारे त्यांनी आमचं स्वागत केलेलं आहे. निघतोय आम्ही पुढच्या प्रवासासाठी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आज या ठिकाणी आमच्या या सलूनच्या दुकानाला परमपूज्य हरिभक्त पारायण गौरीताई आणि त्यांच्या मातृश्री आणि पिता यांचं या ठिकाणी आमच्या दुकानाला चरणस्पर्श झालेला आहे. खऱ्या अर्थानं आमची खूप इच्छा होती गौरीताई आणि गेल्या आणि मला वाटतं तीन ते चार वर्ष झाले या पायी नर्मदा परिक्रमा करतात. ते करत असताना आम्ही ह्या गौरीताईला अगदी लहानपणापासून पाहतोय आणि अंगा खांद्यावर सुद्धा खेळवलेला आहे. तीच गौरीताई आज अनेक जणांचं कुटुंब सुधारण्यासाठी किंवा कुटुंबाचा उद्धार करण्यासाठी अनेक जणांना घेऊन ही नर्मदा परिक्रमा करते. मला तर असं म्हणावं असं वाटतं की एवढीसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. हा जो वेल आमच्या दे डोळ्यात देखोत हा अंकुर फुटला आणि आता तो गगनाला जात आहे, गगनाला भिडत आहे. अशा गौरीताईला नर्मदा परिक्रमा करताना एकदा दोनदा तीनदा नाही चार वेळा आम्ही पाहतोय, त्यावेळेस निश्चितच आमचं हे मन असं भरून येत आहे. आणि ह्या गौरीताईबरोबरच मातृत्व सिद्ध करण्यासाठी त्यांच्या मातोश्री याही जातात. तर खऱ्या अर्थाने खरं पाहिलं तर खूप खूप असं भाग्यवंत हे कुटुंब आहे की ज्यांच्या घरात गौरीसारखी पुत्री जन्माला आली आणि तिने आपल्या ह्या कुळाचा उद्धार केलेला आहे. खरोखरच मला खूप समाधान वाटतंय आणि त्यात अजूनही समाधान असं वाटतं की आम्ही त्यांच्या सहवासात आहोत. अशा भाग्यवंत कुटुंबांना आमच्या संपूर्ण आढाव कुटुंबियांच्या वतीने पुढील नर्मदा परिक्रमासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा करतो. त्यांची यात्रा ही सफल हो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
तर आम्ही फायनली चाकणमधून निघालेलो आहोत पुढे आळंदीकडे. आळंदीला गेल्यानंतर माऊलींचं, आमच्या गुरुवर्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तर परफेक्ट सलूनमध्ये आढाव बंधूंनी खूप छान अशा प्रकारे आमचं स्वागत केलं. खूप छान वाटलं मला तिथे गेल्यानंतर. आणि त्यानंतर दोन तीन ठिकाणी पण आम्ही गेलो होतो, त्याही ठिकाणी आमचं सुंदर स्वागत झालं. मला तिथले व्हिडिओ घेता आले नाही. त्यांनी खूप छान अशा प्रकारे आढाव काकांनी मला हा फेटा बांधलेला आहे. अगदी माझ्या ड्रेसला मॅचिंग होईल अशा व्हाईट कलरचा फेटा बांधलेला आहे. मला खूप आवडला. कसा वाटतोय माझा फेटा आणि फेट्यामध्ये मी कशी दिसते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला निघतो आम्ही पुढच्या प्रवासासाठी. लगेच आम्ही निघणार आहोत पुणे स्टेशनला आणि आमची पाच वीसची रेल्वे आहे झेलम एक्सप्रेस. तर चला, आम्ही आलेलो आहोत आता आळंदीमध्ये आणि आळंदीत आल्यानंतर गुरुवार यांच्या घरी आलो, दर्शन घेतलं आणि बाबांनी पण आम्हाला आता शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर चला आपण ऐकूयात.
नर्मदे हर. आता आपण सर्व पाहत आहात नर्मदा परिक्रमा करता आज परत चौथ्यांदा नर्मदा मैयानं गौरीताई गंगावणे त्यांच्या मातोश्री, आता त्यांचे पिताश्री आहेत पंडित सर आहेत, माझे वडील आहेत, माझी धर्मपत्नी देखील त्यांच्यासोबत जात आहे. नर्मदा मैयाची चौथी परिक्रमा त्यांची अत्यंत चांगली घडो. तिच्या दररोजच्या माहितीमुळे जवळजवळ भारतभर जगभर सर्व लोकांना नर्मदा मैयाचं दररोजचं दर्शन घडतं. कदाचित नर्मदा मायाची तिच्यावरती कृपा घडो, ती घडलेलीच आहे. ज्या अर्थी ती वारंवार तिकडे जाते, तिथं लोकांचं आयुष्यात एकदा जाणं जाणं होत नाही, पण ज्या अर्थी चौथ्यांदा ती जाते त्या अर्थी नर्मदा मायाची कृपा तिच्यावरती नक्की झालेली आहे.
अशी आणखी तिच्यावरती कृपा करून तिच्या मनात ते संकल्प जे असतील ते पूर्ण हो आणि तिच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांची नाही प्रत्यक्षदर्शी जात आलं तरी ऑनलाईन का होईना दररोज नर्मदा मैयाचं दर्शन घडावं. मानसिक ज्याला परिक्रमा म्हणतात ती मनाची परिक्रमा घडावी याकरता ती तिच्या यूट्यूबद्वारे दररोजचं लाईव्ह जे दाखवत असते त्या माध्यमातून आपण दररोज तिला शुभेच्छा देऊयात. मातेला प्रार्थना करूयात नर्मदा मैयाला की निर्विघ्नपणे अत्यंत त्यांच्या मनातले जे संकल्प घेऊन निघाले असतील ते संकल्प पूर्ण होऊन तिची परत एकदा परिक्रमा पूर्ण हो आणि तिला आरोग्य लाभो असा एक भाव व्यक्त करतो. ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपण सामुदायिक म्हणूया नर्मदे हर.
आळंदीवरून आम्ही आता निघालेलो आहोत आणि इंद्रायणी मातेलाही नमस्कार केलेला आहे. आळंदीमध्ये माऊलींचं दर्शन, गुरुवर्यांचा आशीर्वाद आणि दर्शन घेऊन आम्ही पुढे रेल्वे स्टेशनकडे मार्गस्थ झालेलो आहोत. आणि आम्हाला सोडवायला येत आहेत माझे पप्पा आणि पाठीमागे आहे आई. तर आता साडेतीन पावणे चार झालेले आहे, साडेपाचची ट्रेन आहे. तर लवकर लवकर जाणंही गरजेचं आहे, कारण कधी कधी रेल्वे लवकरही येते आणि लवकरही निघते, त्याच्यासाठी लवकर जाणं गरजेचं आहे. आम्ही आता पुणे सिटीमध्ये प्रवेश केलेला आहे. थोड्याच वेळात पोहोचतोय पुणे रेल्वे स्टेशनला. आणि बाहेर पाऊस, हलका हलका पाऊस येतोय. पाठीमागे बघितलं विश्रांतवाडी साईडला खूप जास्त पाऊस येत होता आणि यावर्षी खरंच खूप जास्त पाऊस आहे. परिक्रमेमध्ये पण बरेचसे काही गेलेले आहेत परिक्रमावासी पुढे, तर त्यांचाही निरोप येत आहे की पाऊस खूप जास्त प्रमाणात आहे. बघू आता कधी जातोय काय पाऊस. पोहोचतोय आम्ही रेल्वे स्टेशनला आता थोड्याच वेळात. पावसाळ्याचे दिवस जाऊनही, दिवाळीचा दिवा बघूनही पाऊस अजूनपर्यंत गेलेला नाही. बघू शकता तुम्ही, प्रचंड प्रमाणात जोरदार असा पाऊस पडत आहे पुण्यामध्ये. सलग तीन ते चार दिवस झालं पाऊस पडत आहे. पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नाहीये. बघू आता परिक्रमेत फक्त पाऊस पडायला नको म्हणजे झालं. मी आता पुणे रेल्वे स्टेशन जवळ आलेलो आहोत, म्हणजे पाच मिनिटात पोहोचणार आहोत. पण ट्रॅफिक इतकी भयंकर जाम आहे, पाऊस पण पडलेला आहे आणि ट्रॅफिक पण खूप आहे. आणि आता साडेचार पावणे पाच झालेले आहे. आता अर्ध्या पाऊण तास, पंधरा ते वीस मिनिटातच आमची ट्रेन येणार आहे. ज्या आमच्यासोबत काही मैया आहेत पुण्यातल्या, त्या तिथे पोहोचलेल्या आहेत. तर चला त्यांच्यासोबत आता जाऊन मी भेटते. रेल्वे स्टेशन तीनशे मीटर अंतरावरती आहे आणि ट्रॅफिक बघा आम्हाला मगापासून लागलेले आहे. एवढ्या ट्रॅफिकमध्ये निघून आम्ही आता पोहोचलेलो आहोत पुणे रेल्वे स्टेशनला आणि पाऊस पण चालू आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकताय हलका हलका पाऊस येतोय आणि आता पावणे पाच झालेले आहे आणि थोड्याच वेळात आमची रेल्वे येणार आहे. तर मी जातीये.
चला, मी आता आलेलो आहोत पुणा रेल्वे स्टेशनला आणि आल्यानंतर पुण्यातल्या मैया आहेत, राडम मैया, शिला मैया आहे, तिकडे आई आहे आणि त्यांची संपूर्ण फॅमिली आहे, त्यांना सोडवायला आलेले आहे. तर इकडे बघू शकता आमची पाच वीसची जी ट्रेन होती झेलम एक्सप्रेस ती पण आलेली आहे. थोड्याच वेळात म्हणजे आता एक पाच ते दहा मिनिटात आम्ही आतमध्ये बसतोय आणि निघतोय पुढच्या प्रवासासाठी. करेक्ट पाच वीसला आमची ट्रेन आलेली आहे आणि झेलम एक्सप्रेसमध्ये आम्ही बसलेलो आहोत. तर आता प्रस्थान केलेलं आहे. इकडे मावशींची फॅमिली सोडवायला आली होती, त्यांना थोडंसं वाईट वाटतंय निघताना. तर राडम मावशीच्या ज्या फॅमिली आहे सोडायला आलेल्या आहेत. चार वर्षांचा तब्बल चार महिन्याचा प्रवास असणार आहे, त्याच्यामुळे थोडं ते जड अंतकरणानं निरोप देत आहेत. मैयाच्या ज्या घरचे फॅमिली मेंबर आहेत, पहिल्यांदाच मैया एवढ्या म्हणजे लांब प्रवासासाठी निघलेले आहेत, तर घरचे त्यांना जड अंतकरणानं निरोप देत आहेत. लहान लहान मुली आहेत त्यांच्या, लहान मुलगा आहे, एवढ्या लवकर चाललेले आहेत परिक्रमेसाठी, त्यांनाही वाईट वाटतंय. त्यांच्या इकडे बहीण आहेत. तर चला आम्ही निघालेलो आहोत फायनली खंडव्याकडे. पाच वीसची ट्रेन होती, पाच चाळीसला निघालेली आहे. तर चला जाऊया. बराच वेळ झाला आम्ही रेल्वेमध्ये बसलो. आता अहिल्यानगर स्टॉप आलेला आहे, भोजन प्रसादही झालेली आहे आणि आता झोपण्याची तयारी आहे, कारण सकाळी साडेतीन पावणे चार वाजता खंडवा या ठिकाणी आम्ही उतरणार आहोत. तर सगळी तयारी झालेली आहे. आता ब्लँकेट घेते आणि मस्तपैकी झोपते. जे काही पाच सहा तास असतील तो आम्ही आराम करतो आणि भेटू आपण सकाळी. सकाळचे आता तीन वाजलेले आहेत आणि आमची ट्रेन आम्हाला खंडवा स्टेशनला पावणे चार वाजता सोडणार आहे. सव्वा तीन झालेले आहे, तीन सव्वा तीन. तर आम्ही उठून बसलेलो आहोत. बाकीचे पण परिक्रमावासी आहेत, उठून बसवलेले आहेत मी, कारण ट्रेन टायमिंगच्या आधी थांबू शकते आणि नंतरही थांबू शकते, काही गडबड नको म्हणून. परिक्रमावासी आहेत तर उठून बसलेले आहेत. इकडे आहे आमच्या मातोश्री, इकडे आहेत मावशी. आता उतरायचं आहे एक दहा पंधरा मिनिटात. पावणे चार वाजलेले आहेत आणि रेल्वे आमची एक दोन किलोमीटर मागे थांबलेली आहे, कारण टायमिंगच्या अगोदर रेल्वे रेल्वे चाललेली आहे. तर पाठीमागे बघा सगळे परिक्रमावासी आहेत, बॅग घेऊन आपले जे सगळं साहित्य असेल घेऊन सज्ज झालेले आहेत. इकडे आहेत पाठीमागे सानप महाराज आलेले आहेत. तर उतरतो एक पाच ते दहा मिनिटात. आम्ही आलेलो आहोत खंडवाला, ज्या झेलम एक्सप्रेस गाडीने आलेलो होतो ही गाडी आहे. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता सगळे परिक्रमावासी जे आहेत प्रत्येक वेगवेगळ्या बोगीमध्ये बसलेले होते. सगळे परिक्रमावासी आता एकत्र आहेत. आता आम्ही सगळे ओंकारेश्वरला जाणार आहेत. तर चला जाऊयात. पहाटेचे चार वाजलेले आहेत. आता ट्रॅव्हल्स भेटेल, ज्या गाडीने भेटेल त्या गाडीने आम्ही पुढे मार्गस्थ होणार आहोत.
आम्ही आता पडलेलो आहोत रेल्वे स्टेशनच्या बाहेर आणि इथे पाठीमागे बघू शकता पुढे सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. पाठीमागे आहेत सगळे परिक्रमावासी. आता जी गाडी भेटेल त्या गाडीने आम्ही ओंकारेश्वरकडे निघणार आहोत. इकडे आहे रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेरूनच सगळे परिक्रमावासी जे आहेत ते बाहेरच्या मार्गाने निघतायत. आणि पुढे गेलं, लेफ्ट घेतला की लगेच इथे पिंपळाचं झाड आहे. त्या पिंपळाच्या झाडाजवळच ओंकारेश्वरला जाण्यासाठी ट्रॅव्हल्स असतात. नसेल तर इको गाडी पण असते, त्याने पण आपण जाऊ शकतो. ट्रॅव्हल्सने न जाता इथे इको गाडी आहे, पटकन जाते, वेळेत जाते. कारण ट्रॅव्हल्सचं काय होतं, सहा वाजता निघणार, थांबत थांबत जाणार, मग ओंकारेश्वरला जायला नऊ दहा वाजणार. आणि आमच्याकडे आजचा एकच दिवस आहे, सगळी तयारी करायची आहे. तर आम्ही सगळ्या परिक्रमावासियांनी ठरवलं एकशे तीस रुपये देण्यापेक्षा दीडशेच रुपये देऊयात आणि ओंकारेश्वरला जाऊयात. इको गाडीने न जाता आम्ही निघालेलो आहोत ऑटोने आणि सगळे जे सामान आहे आमचं ते वरती रिक्षामध्ये टाकलेलं आहे. सगळे परिक्रमावासी आता बसतायत, जवळजवळ पंधरा ते वीस परिक्रमावासी आहेत. या दोन ऑटोमध्ये बसणार आहे. ओंकारेश्वरला संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. सगळे परिक्रमावासी उतरलेले आहेत. आता आतमध्ये जातो, रजिस्ट्रेशन करतो, फ्रेश होतो आणि मग पुढे कंटिन्यू करूयात. गजानन महाराजांच्या आश्रमात आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि आतमध्ये आल्यानंतर इकडे परिक्रमावासियांनी रजिस्ट्रेशनसाठी राहण्यासाठी इकडे नावनोंदणीसाठी रांग लावलेली आहे, कारण यावर्षी प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. थोड्याच वेळात रजिस्ट्रेशनसाठी सुरुवात होणार आहेत आणि पाठीमागच्या वर्षी या धुळ्याच्या ज्या आजी आहेत तेही यावर्षी आलेले आहेत. आश्रमात आल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि हा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो आणि नक्कीच पुढचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला ओंकारेश्वरमधला शेअर करणार आहे की ओंकारेश्वरमध्ये आल्यानंतर काय काय करायचं किंवा कोणत्या वस्तू परिक्रमावासियांनी घ्यायच्या, जसे दंड झालं किंवा दर्शन असेल तर मी तो व्हिडिओ मी पुढच्या याच्यामध्ये दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नर्मदे हर.
नर्मदे हर.